असं आहे की आज वीर सावरकरांचा स्मृती दिन आहे. वीर सावरकर हे एक महान योद्धे होते, लेखक होते, कवी होते, स्वातंत्र्य सैनिक होते, क्रांतीवीर होते. आणि त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असते त्यांनी इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा वाचायला हवा. वीर सावरकर यांना जो पुरस्कार त्यांच्या गीताबद्दल दिला जातोय ते स्वागत योग्य निर्णय आहे. पण देवेंद्रजींना मला सांगायचं आहे, महाराष्ट्र सरकारनं एक ठराव केंद्राला पाठवायला पाहिजे की दोन हिंदू हृदय सम्राट या देशात झाले, एक वीर सावरकर आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. या दोन हिंदू हृदय सम्राटांनी हिंदुत्वाला नवी दिशा दिली. बाकी सगळं चाललंय ते त्यांच्या जीवावरच चाललंय, त्यांचंच पुण्य खाताय तुम्ही. आता जे नकली हिंदुत्ववादी आहेत ते त्यांचंच हिंदुत्व खातायत आणि त्याच हिंदुत्वावर जगतायत. तर हिंदुहृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे या दोन नेत्यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवायला हवा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कधी वीर सावरकरांना प्रेरणास्रोत मानतात आणि कधी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांना मानतात, सोयीनुसार ते करतात. परवाच्या मराठी साहित्य संमेलनात दिल्लीत जे भाषण झालं त्यात त्यांनी वीर सावरकरांचा संदर्भ दिलेलाच आहे नेहमीप्रमाणे. माझी अशी पक्षाची माझी अशी भूमिका आहे, आम्ही वारंवार मानतोय, वीर सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही एकाच वेळी भारतरत्न द्यायला काहीच हरकत नाही. दोघेही या देशाच्या हिंदूंचे प्रेरणास्थान राहिलेले आहेत. द्या ना, निदान महाराष्ट्र सरकारने तसा ठराव तरी करून पाठवावा ना केंद्राकडे, मग बघू केंद्र काय करता येते.
केंद्रात आणि महाराष्ट्रात देखील हिंदूचं सरकार आहे.
एकनाथ शिंदेकडून नीलम गोऱ्हेंची पाठराखण करण्यात आली आहे.
नाही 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 हो, केंद्रात आणि म्हणजे एकूण महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे.
केंद्रात आणि महाराष्ट्रात हिंदूंचं सरकार आहे.
मग भारतरत्न द्यायला काय हरकत आहे सर?
आमचाही तोच प्रश्न आहे ना. जर राज्य स्तरावरच्या अनेक नेत्यांना मतांची गणितं विधानसभेला व लोकसभेला जुळावीत म्हणून देशाला माहीत नसलेल्या अनेक लोकांना, भारताला माहीत नसलेल्या अनेक लोकांना भारतरत्नाची खिरापत वाटली याआधी याच सरकारनं.
अनेकांना मिळाली.
मला नावं घेऊन त्यांचा अपमान करायचा नाही, फक्त जातीय आणि राजकीय गणित जुळवण्यासाठी भारतरत्न देण्यात आले, त्याच्यामुळे भारतरत्नाचं अवमूल्यनच झालं. जर भारतरत्नाची प्रतिष्ठा वाढवायची असेल तुम्हाला तर वीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे या दोन हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी नेत्यांना भारतरत्न द्यायला पाहिजे. काय अडथळे कसले आहेत?
तुम्ही 356 रद्द करू शकता, तुमच्याकडे बहुमत आहे, अनेक गोष्टी आहेत, तुम्ही बहुमताच्या जोरावर त्या केलेल्या आहेत. आणि मोदी तर स्वयंभू आहेत, अमित शहा स्वयंभू आहेत. हा विषय त्यांच्या सरकारच्या अखत्यारीतला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हे दोन ठराव ताबडतोब मंजूर करून ठरावाची गरज नाहीये. भारतरत्न देण्यासाठी कोणत्या राज्याचा ठराव लागत नाही हे पण तुम्हाला मी सांगतो. पण महाराष्ट्रानं आपलं योगदान पूर्ण करावं ही या राज्याची इच्छा आहे. या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत दोन्ही. नरेंद्र मोदींनी आतापर्यंत सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न का दिला नाही याचा खुलासा आम्ही भविष्यात मागूच.